ई-केवायसीच्या जाचातून शेतकऱ्यांची सुटका. ई-केवायसीची अट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून रद्द. शेतकऱ्यांच्या मदतीच्या वाटेतील अडथळा दूर. मराठवाड्यासह विदर्भातील काही जिल्हे सोबतच अहिल्यानगर आणि सोलापूरमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचा चिखल झाला तर घरांमध्ये पाणी शिरल्यानं शेतकऱ्यांचा संसारही वाहून गेला. सरकारने तत्काळ मदतीचा हात देण्याची आस सर्व शेतकऱ्यांना लागली आहे. प्रशासनाकडूनही वेगवान पंचनामे करायला सुरुवात झाली आहे. पुरामुळे संकटात सापडलेल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 1500 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी प्राप्त झालाय.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत जाहीर, पहा कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार? अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीची घोषणा करण्यात आली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना किती मदत दिली जाणार? कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टर 8,500 रुपये तर बागायती पिकांसाठी प्रति हेक्टर 17,000 रुपये इतकी मदत दिली जाईल. बहुवार्षिक पिकांसाठी प्रति हेक्टर 22,500 रुपये निश्चित करण्यात आले आहेत. शेतीयोग्य नसलेल्या जमिनीसाठी देखील मदत जाहीर झाली आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टर 18,000 रुपये आणि दुरुस्त न होणाऱ्या जमिनींसाठी प्रति हेक्टर 47,000 रुपये मदत देण्यात येईल. मनुष्यहानी व जनावरांसाठी विशेष मदत. अतिवृष्टीदरम्यान दुर्दैवाने मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना 4 लाख रुपये इतकी मदत दिली जाईल. पशुधन गमावलेल्या शेतकऱ्यांसाठीही विशेष तरतूद आहे. दगावलेल्या दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये आणि ओढ काम करणाऱ्या जनावरांसाठी 32,000 रुपये मदत मिळेल. लहान जनावरांसाठी 20,000 रुपये आणि शेळी, मेंढी, बकरे व डुक्कर गमावल्यास प्रत्येकी 4,000 रुपये देण्याची तरतूद आहे. तसेच कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना 10,000 रुपये मदत दिली जाणार आहे. घर आणि गोठ्यांच्या नुकसानीची भरपाई. या मदतीमध्ये घरांचे आणि गोठ्यांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचाही विचार करण्यात आला आहे. कच्च्या घरांची पडझड झाल्यास 8,000 रुपये आणि पक्क्या घरांची संपूर्ण पडझड झाल्यास 12,000 रुपये अशी मदत दिली जाईल. यासोबतच गोठ्यांसाठी देखील 3,000 रुपये इतकी मदत जाहीर करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांना अशी मिळणार मदत. मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना 4 लाख रुपये मिळतील. कोरडवाहू पिकांसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर, बागायती पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक पिकांसाठी 12,500 रुपये प्रति हेक्टर, खरडून गेलेल्या जमिनींसाठी 18,000 रुपये प्रति हेक्टर, दुरुस्त न होणाऱ्या जमिनींसाठी 47,000 रुपये प्रति हेक्टर. जनावरांसाठी एवढी मिळणार मदत. दगावलेली दुधाळ जनावर 37,000 रुपये, ओढ काम करणाऱ्या जनावरांसाठी 32,000 रुपये, लहान जनावरांसाठी 20,000 रुपये, शेळी, मेंढी, बकरे आणि डुक्कर गमावल्यास प्रत्येकी 4,000 रुपये, कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना 10,000 रुपयांची मदत मिळणार. घरांची पडझड झाल्यास झोपडीसाठी 8,000 रुपये, पक्क्या घराच्या संपूर्ण पडझडीसाठी 12,000 रुपये, गोठ्यासाठी 3,000 रुपये अशी शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.